नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, एक स्वतंत्र बाण्याचा कणखर, कुठल्याही राजकीय दबाव आणि वेस्टेड इंटरेस्ट सोशल ग्रुप्सच्या प्रेशरला बळी न पडणारं असं हे टाइम्स ऑफ इंडिया हे चॅनल असून हे विनामूल्य आहे. इथे तुम्हाला जॉईन होण्यासाठी कुठलेही पैसे भरण्याचे जरुरी नाही. सामान्य माणसाच्या राजकीय वेदना, तो जे काही जीवन जगतोय, शेतकरी असतील, कामगार असतील, रस्त्यावरचे कंत्राटाकडे काम करणारे कुशल कामगार असतील, ह्या सर्वांना जीवन जगताना काय काय त्रास होतो, त्या डिफिकल्टीज, त्यांच्यावर जर अन्याय होत असेल तर त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळवून देणं आणि त्यांच्या राजकीय भावना काय आहेत हे लोकांपुढे, इतर लोकांपुढे पोहोचवण्याचं ध्येय मी डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. मित्रांनो, आज मी ज्या विषयावर मी तुमच्याशी चर्चा करणार आहे तो चर्चेचा विषय म्हणजे भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी 2 दिवसापूर्वीच, म्हणजे मला वाटतं कालपर्यंत त्यांची महाराष्ट्र भेट चालू होती, ह्या भेटीच्या संदर्भात मी तुमच्याशी आज चर्चा करणार आहे. मला ज्यावेळी बातमी कळली की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्रामध्ये येत आहेत, तर मला फार बरं वाटलं. खरं म्हणजे म्हटलं की एक गृहमंत्री महाराष्ट्रामध्ये, मुंबईसारख्या शहरामध्ये महिलांवरील अत्याचारात वाढ झालेली असून महिलांवरील बलात्कारांच्या केसेसमध्ये वाढ झालेली असताना, राज्याची सुव्यवस्था, कायदा आणि सुव्यवस्था अतिशय रसातळाला गेलेली असताना, सगळ्या म्हणजे राज्य शासन ह्या शासनाने, BJPच्या शासनाने कंगाल आर्थिक परिस्थितीमध्ये आणून ठेवलेली असताना त्यासाठी हे मणिपूरमध्ये एवढं झालं होत आहे महिलांवर, पण तिथे नाही गेलं, आज महाराष्ट्रात येत आहेत. मला थोडंसं ना किंचितसं असं बरं वाटलं, आशेचा किरण दिसला, म्हटलं हे चांगलं आहे. पण प्रत्यक्षात मी जेव्हा पाहिलं तर हे यापैकी ह्या गोष्टींशी त्यांचं आणि अमित शहाचं काही देणं घेणंच नाही. ते आले होते महाशय इकडे, ते पहिले नागपूरला गेले. नागपूरला जाऊन त्यांनी बघितलं, प्रयत्न केला तो म्हणजे मोदी आणि त्या मोदींशी त्यांची चर्चा होऊन त्यांनी RSSसाठी काही देवाणघेवाणीचा मेसेज किंवा घेऊन ते आले होते की BJPच्या अध्यक्षपदासाठी संजय जोशीचा आग्रह धरू नका, त्याला महासचिव म्हणजे समन्वयक सचिव करूया वगैरे वगैरे. जी जी त्यांची सूचना होती ती RSSने धुडकावली असे विश्वसनीय सूत्रांकडनं मला कळले.
ते जे त्यांची पुढची असाइनमेंट होती त्या रात्रीमध्ये नागपूरमध्ये त्यांनी अनेक सर्वांना बोलवून घेतलं. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना लगेच devendrafadanvis यांना बोलावून घेतलं. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे, इतर सर्व नेत्यांना, प्रमुख नेत्यांना बोलवून घेतलं. ते नागपुरात आले याची तुजबरी कल्पना फक्त नितीन गडकरींना नव्हती. नितीन गडकरींना पूर्णपणे अंधारात ठेवून हे नागपूरला आले होते आणि त्यांनी काही कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये देखील मार्गदर्शन केलं. आणि हे करत असताना मला आश्चर्य वाटलं की अमित शहा हे केंद्रीय सरकारमध्ये गृहमंत्री आहेत. ते भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही पदावर ते नाहीत, ते अध्यक्ष नाही आहेत, ते फक्त एक कार्यकारिणीचे सदस्य आहेत. आणि ही परिस्थिती असताना भाजपच्या केंद्रीय कार्यकारी समितीने किंवा पार्लमेंटरी बोर्डाने, संसदीय बोर्डाने अमित शहाना काही असाइनमेंट दिली होती, काही काम दिलं होतं की तुम्ही महाराष्ट्रामध्ये जा आणि तिकडे अमुक अमुक कार्य बघा, असंही नव्हतं. मग हे असताना देखील स्वतःचं त्यांच्या केंद्रीय गृह खात्यामध्ये केओस म्हणजे गोंधळ आणि अत्यंत खराब परिस्थिती अशी सगळीकडे निर्माण झालेली असताना सगळे ब्युरोक्रॅट्सच ते लोकशाहीच होम मिनिस्ट्री चालवते, गृह खातं चालवते, ही परिस्थिती असताना हे फक्त ह्यांचं सर्व लक्ष विरोधकांना ED लावा, त्या CBI पाठवा, इन्कम टॅक्स, याच्या पलीकडे ह्यांचं गेल्या 5 वर्षामध्ये काहीही कर्तृत्व नाही. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये अत्यंत अकार्यक्षम असा हा गृहमंत्री भारताला लाभला आहे आणि एक केंद्रीय स्तरावर आणि दुसरं महाराष्ट्र राज्याच्या लेवलला देखील अत्यंत अकार्यक्षम अशा दोन गृहमंत्र्यांची ती नागपुरात भेट होत होती. आणि त्यांनी त्या भेटीमध्ये भारतीय जनता पक्ष होऊ घातलेल्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या इलेक्शनमध्ये परत निवडून येईल का, आल्या तर आपल्याला कुठल्या जागा सोयीस्कर आहेत जिकडे आपण नक्की निवडून येऊ शकतो. विदर्भामध्ये जवळ 60 जागा आहेत, त्यातल्या त्यांना 45 जागा जिंकायचं त्यांनी कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये निर्देश दिले की तुम्हाला 45 जागा निवडून आणायला पाहिजे, जो विदर्भामध्ये जिंकेल त्यांचंच राज्य येईल असा देखील त्यांनी असं देखील त्यांनी तिथे सांगितलं. आणि हे सर्व करत असताना त्यांना कुठल्याही प्रकारचा अधिकार नसताना स्वतःचं कामकाज तिथे केवळ झाले असताना घरचं म्हणजे हातचं सोडून पळत्याच्या मागे लागण्यासारखं ते इथे स्वतःची दादागिरी करण्यात आली होती असा माझा आरोप आहे. आणि ही त्यांची दादागिरी मुख्य म्हणजे हे महाराष्ट्रातले मोठे शेर, सव्वा शेर, बब्बर शेर वगैरे जे सगळे फडणवीस, बावनकुळे, राणे हे मूग गिळून बसले होते. यांच्यापैकी एकाच्याही अंगात हिंमत झाली नाही की त्यांना विचारायचं तुम्ही कोणत्या अधिकाराने इथे महाराष्ट्रामध्ये आलात, तुम्ही पक्षाचे अधिकारी, पक्षाचे अध्यक्ष नाही आहात, तुम्ही उपाध्यक्ष नाही आहात, तुम्ही जनरल सेक्रेटरी नाही आहात, तुम्हाला काय संसदीय बोर्डाने तुम्हाला काही काम दिलं नसतं, तुम्ही आमच्या इंटरनल, आमच्या जे अंतर्गत राजकारण BJPचं आहे त्याच्यामध्ये आम्हाला निर्देश देण्याचे तुम्हाला अधिकार कोणी दिले, आम्हाला आज्ञा देण्याचे अधिकार कोणी दिले, तुम्ही कशासाठी आलात? असा एकाही या बब्बर शेर जे सोकॉल्ड आहेत ना, जे हातात CB EDI वगैरे हातात धरून जे मोठमोठ्या किंकाळ्या ओरडा देत असतात, त्यांच्यापैकी एकाची हिंमत असा प्रश्न अमित शहांना विचारण्याचे झालं नाही. सगळे मूग गिळून गप्प बसले होते. आणि या याच्यामध्ये त्यांनी अमित शहाने सांगितले विदर्भामध्ये 60 पैकी 45 जागा तुम्हाला जिंकून आणायला पाहिजेत. आणि हे करत असताना त्यांनी महाराष्ट्रातील जनतेचा अपमान केला. मला त्याचा जास्त जास्त राग आहे. ते बोलताना बोलून गेले की महाराष्ट्रामध्ये जी काय आंदोलनं वगैरे येत आहेत ना, होत आहेत ना जनतेची, त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा, त्यांची काही पर्वा करू नका. अशा प्रकारची आंदोलनं कशी मोडून काढायची, याच्यातली हवा कशी काढायची हे मला चांगलं माहिती आहे. हे मराठा समाजाचं गेली 10 वर्ष आंदोलन चालू आहे, त्यांना सरकारी नोकऱ्यांमध्ये रिझर्वेशन मिळावं ही त्यांची मागणी आहे. मनोज जरांगे पाटील ह्या एका म्हणजे स्वतःच्या जीवावर उदार होऊन स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जो समाजाच्या मागणीसाठी गेली 10 वर्ष झगडतोय, अशा माणसाकडे, अशा माणसाबद्दल आणि अशा समाज आणि अशा लढाऊ मराठा समाजाच्या मागणीकडे दुर्लक्ष करून त्यांना डिवचण्याचं काम त्या समाजाचं आणि त्या एका पर्यायाने महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसाचा त्यांनी अपमानच केला आहे की या आंदोलनाकडे तुम्ही दुर्लक्ष करा, त्यांचं नाव न घेता सांगितलं दुर्लक्ष करा, हे आंदोलन कसं मोडायचं ते आम्ही मोडून काढतो, आम्हाला या सगळ्या ट्रिक्स माहिती आहे. बरोबर आहे. हरियाणामध्ये आणि दिल्लीच्या बोर्डा याच्यामध्ये पंजाब आणि हरियाणातल्या शेतकऱ्यांनी जेव्हा आंदोलन केलं, एक वर्ष उन्हातान्हात पावसात ते भिजत पडले होते तिथे, आणि त्यांनी जे 3 राक्षसी कायदे होते ह्या सरकारला, मोदींना आणि यांना मागे घ्यायला लावले. ते आंदोलन परत येऊ नये म्हणून त्यांनी दिल्लीची बॉर्डरवर खीळ ठोकून ही आंदोलनं समाप्त करण्याचा प्रयत्न केला, तरी ते शेतकऱ्यांचं दिल्लीमध्ये सुरू असलेलं आंदोलन अजूनही संपलेलं नाही आहे. नियतीने त्यांना धडा शिकवला, पण त्यातनं धडा न शिकता, कळलं की नाही, धडा न शिकता त्यांनी आपले हे सगळं बघण्यासाठी डोळे बंद करून घेतलेत. अशा परिस्थितीमध्ये ते महाराष्ट्रातील उचापती करण्याचा प्रयत्न करत होते आणि महाराष्ट्रातील जनतेचा त्यांनी अपमान केलेला आहे की मराठा आंदोलकांकडे तुम्ही दुर्लक्ष करा, ते आंदोलन कसं मोडून काढायचं ते आम्ही पाहतो. तुम्हाला खरं सांगतो ना, हे अमित शाह हे जे चाललंय ना मोदी आणि यांचं, हे फक्त ना 5-10 वर्षे एका गुजराती माणसांनी राज्य केलं, आता त्यांच्यासाठी पॅसेज क्लिअर करण्याचं काम मोदी करतायत, कळलं ना. आणि प्रत्येक ठिकाणी तीच दादागिरी करून आपण जेव्हा पंतप्रधानांच्या रेसमध्ये होते आपल्याला विरोध करणारा कोण नसावं, ह्याच हेतूने या अमित शाह आणि मोदींची सगळ्या अखंड हिंदुस्थानभर त्यांची आखणी चालू आहे. त्याचाच एक त्याच पॉलिसीचा एक अविभाज्य भाग म्हणजे त्यांची अमित शहांची महाराष्ट्रामध्ये आलेली त्यांची जी भेट झाली त्या भेटीचा अर्थ अन्वयार्थ हाच आहे. त्यानंतर ते नाशिकला गेले, ते नंतर मला वाटतं जळगाव वगैरे उत्तर महाराष्ट्रामध्ये पण गेले आणि सगळीकडे त्यांनी हेच रटाळ हे केलं की दादागिरी करूच तुम्हाला निवडून आणायलाच पाहिजे आणि हे सरकार यायला पाहिजे.
तुम्ही महाराष्ट्रामध्ये या 50 वेळा या कसल्या सरकारी कामं, आम्हाला त्याचे काही देणं घेणं नाही, पण तुम्हाला भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत कारभारामध्ये लुडबुड करण्याचे अधिकार तुम्हाला कोणी दिला? काय गरज होती ह्या गोष्टीबद्दल? आणि ह्या गोष्टीबद्दलचा प्रश्न एकाही महाराष्ट्रातील सुभेदारांनी, त्यांचे जे सुभेदार आहेत अनाजी दत्तो म्हणजे आपले देवेंद्र फडणवीस, जे मोठमोठ्या डरकाळ्या मारत असतात, त्यांच्यापैकी एकाची हिंमत नाही झाली की त्यांना हा प्रश्न विचारला. मित्रांनो, मी तुमच्याशी ही गोष्ट शेअर करतोय की ही गोष्ट, ह्या प्रश्न जो मी विचारतोय तो कुठलाही पत्रकार विचारत नाही. मी कुठल्या पत्रकाराच्या याच्याशी बांधिलकी नाही आहे माझी, कळलं की नाही? मी मुक्त पत्रकार आहे. मला जे दिसतं, मला जे माझ्या डोक्यामध्ये ॲनालिसिस होतं ते मी तुमच्यापुढे आणण्याचा प्रयत्न करतो. हे महाराष्ट्राच्या इंटरनल आज हे असं करतायत, उद्या त्यांचं जे मनात, त्या दोन गुजरात्यांच्या मनामध्ये जे डोक्यामध्ये बसलेलं आहे ना की त्यांना महाराष्ट्रापासून मुंबई तोडायची आहे, ह्याची ही सगळी पूर्वतयारी आहे. समजलं नाही? छोट्या छोट्या गोष्टीमध्ये हे जे येत आहेत आणि इथे दंगाफसाद हे जे काही करण्याचा प्रयत्न करतायत ना, त्याचा विरोध करायला पाहिजे. बीजेपीतल्या सामान्य कार्यकर्त्यापासून ते देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत या सर्वांनी एकत्र येऊन ह्या गोष्टीचा, या गुजराती लॉबीला विरोध करायला पाहिजे. ते करत नाही. हा माझा संताप, हा जनतेच्या मनातला संताप मी आता तुमच्यापुढे व्यक्त करतोय. मी जे काय आता बोललो हे जर तुम्हाला आवडलं असेल, तुम्ही त्याच्याशी माझ्या मताशी जर सहमत असाल तर माझ्या या व्हिडिओला कृपा करून लाईक करा. तुम्ही हा व्हिडिओ व्हायरल करण्याचा प्रयत्न करा, सगळ्या मित्रमंडळांशी, तुमच्या नातेवाईकांशी शेअर करा. आणि सर्वात मुख्य म्हणजे माझा जो पॉलिटिकल चॅनल आहे Times of Maharashtra ला कृपया कृपया सबस्क्राईब करा, कळलं की नाही? आणि ही बातमी आणि मी अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज तुम्हाला मी सातत्याने घेऊन येणार आहे. मागे सांगितल्याप्रमाणे मोदींच्या कारभाराबद्दलचा दुसरा व्हिडिओ पण माझा तयार आहे, तो पण मी एक दोन दिवसात अपलोड करणार आहे. आणि अशा प्रकारचे व्हिडिओ सातत्याने घेऊन येण्यासाठी, मला उत्तेजित करण्यासाठी कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तो विनामूल्य आहे. आणि माझा पुढचा येईपर्यंत कृपया कृपया प्लीज टेक केअर.